मलाही शिकू द्या ना. एका मुलीचे वडील तिला पुढील शिक्षणासाठी परगावी पाठवण्यास तयार नसतात, तेव्हा त्या मुलीची धडपड काय आहे ही या छोट्याशा नाटिकेतून आपले हे इटुकली मिटुकली मुलं आपणास दाखवून देणार आहे.
अरे अरे, पिंटू तर इथं खेळत आहे. स्नेहा कुठे गेली? स्नेहा, ए स्नेहा, काय झालं स्नेहा, तू का बरं रडत आहे?
माझ्या वर्गातल्या बबलीने पाचवीमध्ये नाव टाकलं आहे, मला पण नाव टाकायचं आहे. बाबाला सांग ना तू.
मी मी बोलते त्यांच्याशी, थांब. स्नेहा, तुला चौथी लोक शिकायचं. आपली परिस्थिती गरिबीची, परगावला कसं धाडू तुले? एस टी ये जा करणा पडीन. घरी पिंटूला सांभाळ आणि घरची रखवाली कर.
राम राम सका भाऊ. राम
राम राम सरपंच साहेब, राम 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 मुख्याध्यापक.
अरे सका, तुम्ही पोरगी केवढी म्हणना, बबली एवढीच ना, तिला पण मी धाड धाडणार ना, ते ते पण जाईन. तू पण तुझ्या मुलीला पाठव. असं ऐकून तुझी मुलगी माझी मुलगी सारखे सारखे सोबत जायतील एस टी मा सोबत. सका भाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिने मागच्या वर्षी शिष्यवृत्तीची परीक्षा दिली आहे. तिला स्वावलंबी होऊ द्या.
हो, थांबले.
अहो, तुम्हाला तुम्हाला माहीत आहे ना, आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे. आपल्या तालुक्यातील पोलीस स्टेशनलाही इन्स्पेक्टर म्हणून एक महिलाच आहे. आपल्या शेजारील गल्लीतल्या दामू दामू अण्णाची लेक गेल्या वर्षी डॉक्टर झाली. अजून किती उदाहरणं द्यायची तुम्हाला? शिक डॉक्टर, इंजिनियर, पोलीस अशा काही महिलाच आहे.
खरं सांग सका, तू ना पिंटूला पाचवीमा धाडीशीस ना? मग पोरगीना असा भेद कसाले सांग सखाराम.
आता अपुरे शिक्षण नको. दिनरात कष्ट करणार, रक्ताचं पाणी करणार, पण अपुरे शिक्षण नको मला. Thank you very much.
Thank you very much.
Thank you.